लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाने प्रसिद्ध असलेल्या राधानगरी धरणावर शाहू जयंतीचा उत्सव मोठ्या दिमाखात संपन्न होतोय. राधानगरी धरणाच्या पाण्याचं पूजन करून शाहू जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला. तर याच संदर्भात भाजपाचे नेते समरजित सिंह घाटगे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहुयात.
ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरीचं धरण उभा केलं, त्या धरणावर आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा जयंती उत्सव जोरात चालू आहे. समरजित घाटगे या ठिकाणी आहेत आपल्यावर बोलण्यासाठी. आपण गेले कित्येक दिवस झाले इथे कार्यक्रम करता, कशा प्रकारे अनुभव आहे आणि काय आहे?
दोन हजार एकवीस पासून राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची जयंती आपण राधानगरी धरणावर साजरी करायला सुरुवात केली. शाहू महाराजांच्या जनघराण्याचे वंशज म्हणून माझी इच्छा होती की जे शाहू महाराजांचं कृतीचं स्थान आहे तिथंच आपण ही जयंती साजरी केली पाहिजे आणि त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटन इथं येणं, पर्यटन स्थळ होणं. तर आज आपण जर बघितलं चार वर्षानंतर, आम्ही जेव्हा चार वर्ष सुरुवात केली, आता तीन चार संघटना जयंत्या करतायत, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तर पर्यटन येत आहेत आणि खरं शाहू महाराजांचं जे कार्य आहे हे देशभरात जावं या हेतूनी आम्ही ठरवलं की शाहू जयंती तर साजरी करावी.
कृपया सर्व शाहूप्रेमींना विनंती आहे, जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्या, आपल्याला विनंती आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्यात जास्त महत्वाचं असणारा राधानगरी तलाव आणि त्या तलावाजवळच आपल्या राधानगरी धरणावरच आज जयंती साजरी होत आहे. याबरोबर या ठिकाणी जमलेला समुदाय आहे याची प्रसिद्धी देत आहे, कारण समरजित घाटगे यांनी सांगितलं की कोणत्याही प्रसिद्ध जे शाहू महाराजांचे कार्य कर्तृत्व आहे त्या ठिकाणी जयंती व्हावी, त्यामुळे येथे केली जाते आहे. गेल्या काही दिवसापासून या जयंतीची तयारी, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीची तयारी ही समरजित घाटगे करत होते. आज ही जयंती इथे संपन्न होत आहे. आपण पाहू शकाल की अशा विविध विधी व पूजाही इथं मांडण्यात आली आहेत. त्याचबरोबर प्रत्येक जोडप्याच्या पुढ्यामध्ये विधिवत पूजा ठेवून छत्रपती शाहू महाराजांचा अर्धाकृती पुतळा ठेवून ही पूजा केली जात आहे आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना ही आदरांजली वाहिली जाते आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.